पाहिलं, हे मराठ्यांचं समद्यात पहिलं हत्यार.
हसल ना, पर आमच्या बाणाची सर नाही गड्या त्याला. हो.
<laughs> येळ पडल्यावर बाण संपत्यात. आमचा हत्यार ह्यो सह्याद्रीच रोज तयार करत असतो. आणि मला सांगा, एकदा का बाण संपलं की एक तर असा गळ्यात अडकवून दुश्मनासमोर वाजवीत बसायचं का? <laughs>
ए गुंड्या, लय बडबड करू नको, नाहीतर हा बाण कुठून कसा जाईल ना कळायचं बी नाही. यो पाय असा.
असो म्हणून जाऊ द्या का, माझं गडी आणि तुझं गडी.
यार पुढं मग वाहून जाऊ द्या. जय शिरकाई.
जय बानाई.
<laughs> बघितलं का?
काय बघायचं? <laughs> आमच्या गाड्यांनी समधी मडकी फोडली हेच का?
ए, आमच्याकडे नी बाण आरपार घातले ना ते.
ए यार, डोळे आहेत का काजव? ओ नाईक, नाईक तुम्ही सांगा कोण सरस आहे?
अरे देवा.
नाही, तुम्ही सांगाच नाही कोण सरस आहे ते.
आम्ही
आ?
कानात कळकीचं तेल ओतलं का काय र तुमच्या? आ? आम्हीच सरस हाव. काय मर्द म्हणायचं का काय म्हणायचं काय तुम्हाला? हा?
ओ
मगापासनं बघतोय लांबून लांबून बायलीवानी हे दगड काय फेकतय, हे बाण काय मारतय. अरे हट. असं मैदानात येऊन आमच्यावानी लढा तवा मानू.
ओ ओ नाईक, उगा तोंडच्या गप्पा करू नका, काहीतरी करून दावा, नाही तर बसा तिकडे फरशीला धार लावीत.
ए, तुम्ही अजून आपल्या फरशीची धार बघितलीच कुठं आहे?
मग दावा की.
<laughs> कळली का धार?
हा, पर आता सराव कसा करायचा?
हा मग.
तू ह्याच्या मडक्याव आणि तू ह्याच्या मडक्याव कर.
हो नाही गोगा, काहीतरी बोल नका. इथं दौलतीचा खजिना काय उतू चाललाय काय? रोज असली बुजगानी 10 वेळा उभी करा.
यालाच बायलीची रडरड असं म्हणतात.
ते बैल कुणाला म्हणतो र?
तुमच्या दोघांना बी म्हणतो.
ओ नाईक, तुमचा फरसा पोचण्याआधी दगड टाळक्यात बसला असेल सांगून ठेवतो.
असं मग होऊनच जाऊ दे. या काठी.
वाह वाह वाह, भले शब्बास भद्रांनो, भले शब्बास. काय पण मर्दुमकी होतू चाललीये. शिवाजी राजासनी आणि आऊसाहेबासनी कळलं की आपले भाद्दर आपापल्या हत्यारांचा वापर आपापली शान मिरवाया करतायत, तर काय आनंद होईल त्यांना. समद्यांच्या हातात एक एक शेराचं सोन्याचं कड आणि पायात 10-10 शेराचं चांदीचं तोड घालत्याल. याच गोष्टीचा आजवर समद्या दुश्मनांना फायदा घेतला. त्यांना माहितीये की ही मराठी माणसं खेकड्यागत आहेत, एकमेकांच्या तंगड्या धरून खाली वाढत्यात आणि एकमेकांच्या उरावर बसत्यात. यांना भांडायला काही कारण लागत नाही. म्या मराठा, तू बामन, ह्यो कुणबी, त्यो म्हार असं म्हणलं की बास, आम्ही एकमेकाच्या नरडीचा घोट घ्याया मोकळे.
शिवाजीराजांनी हेच सोडायला सांगितलं ना वय? आठवतं समद्यास नाही? गणोजी गुंडोजी तुम्ही आणि मरत्या तू बी वातास ना रायरेश्वराला शप्पीत वाहताना. काय म्हणलं शिवाजीराज? काय म्हणलं शिवाजीराज? यो भगवा झेंडा आपला गुरु, आणि ह्याच्या खाली उभं राहून देशा करता, मायमाऊली करता, गावली करता जो लढल त्योच खरा मराठा, म्हणजे या महाराष्ट्राचा पुत्र. मग त्याची जात आणि धर्म कोणचा बी असना. अन तुम्ही तर आज हत्यारावरून भांडताय वय? अरे ही हत्यारे एकमेकांवर उचलाया नाहीत. आपण हत्यार उचलायचं ते राजांसाठी, आऊसाहेबांच्या शब्दासाठी आणि महाराष्ट्राच्या मातीसाठी. आपापल्या देवदेवतांना या गाडीला इसरा आणि तोंडा वाट एकच गर्जना फुटू दे. हर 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 हर.
वा.
हा, आता सराव करा.
हा.
आणि मला जेवढा वखूत लागला त्यापरेच 10 पटीनं कमी वखूत तुम्हाला लागला पाहिजे.